बिदाल येथे प्रजापिता ब्रह्मकुमारी यांनी महाशिवरात्री केली मोठ्या उत्साहात साजरी. प्रजापिता ब्रह्मकुमारी रूपा दिदी व योगिता दिदी यांनी बिदाल या ठिकाणी भव्य महाशिवरात्री केली मोठ्या उत्साहात साजरी. महादेवाची पहाटे भव्य अशी पूजा करून महादेवाची मोठी आरास केली. नंतर दिवसभर महादेवाला भक्तांची गर्दी होती. बाहेर गावाहून आलेल्या सर्व भक्तांसाठी फराळ व खाऊ वाटप केला होता. त्यानंतर संध्याकाळी सात वाजता मेणबत्ती व मोबाईल टॉर्च लावून महादेवाची आराधना केली. तसेच बिदालगावच्या व शेरेवाडीच्या सर्वच बाल कलाकारांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला उपस्थित बिदालगावच्या जिल्हा परिषद सदस्या सौ अलका जगदाळे तसेच बिदालगावचे शेकडो महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांनी या महाशिवरात्रीच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी रूपादिदी बोलताना म्हणाल्या,
ओम शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा बिदालतर्फे दोन दिवस आपण महाशिवरात्रीचा महोत्सव आयोजित केलेला आहे. चौदा तारखेला आपण भव्य बिदाल नगरीमधून सर्व ब्रह्माकुमारीतील भाऊ बहिणींच्या हस्ते शोभायात्रा काढली आणि सर्वांना या कार्यक्रमाची रूपरेषा, त्याचबरोबर शांती आणि एकतेचा संदेश या शोभायात्रेतून देण्यात आला. त्याचबरोबर आज पहाटेपासून पाच वाजल्यापासून शिवदर्शनासाठी शिवलिंग ओपन करून ठेवण्यात आलं. पहाटे आपण ओम नमः शिवायचा जाप केलेला आहे आणि त्यानंतर शिवध्वज, जो शिवाचं प्रतीक आहे, त्या शिवध्वजाचं अनावरण या ठिकाणी झालेलं आहे आणि सर्व ब्रह्माकुमारी भाऊबहिणींच्या हस्ते या शिवध्वजाच्या खाली सर्वांनी मधुर व्यवहाराची, सर्वांना सुख देण्याची आणि सर्वांना संतुष्ट करण्याची प्रतिज्ञा घेऊन या शिवाला एक आपलं प्रसाद म्हणून दिलेला आहे. त्यानंतर सकाळी दिवसभर मुलांच्यासाठी सर्वांच्यामध्ये गुणांचा विकास होण्यासाठी व्हॅल्यू गेमचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये वेगवेगळ्या पोस्टरच्या माध्यमातून त्यांना स्वतःची ओळख, आपलं या सृष्टीवर येण्याचा उद्देश काय आहे, ईश्वरानं आज या महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व गुणांनी संपन्न अशी प्रत्येक भाऊ बहिणींची जन्मपत्री सुद्धा सर्वांना वाचून दाखवलेली आहे.
आणि खूप दिवसभर अनेक भाऊ बहिणींनी, अनेक शिवभक्तांनी या ठिकाणी आपला दर्शन घेण्याचा लाभ घेतला आणि सायंकाळी सात वाजता सर्वांनी दीपोत्सव सामूहिक रूपाने दीपोत्सव साजरा केला. प्रत्येकाने आपला आपला व्यक्तिगत दीप आणला. त्या दीपाद्वारे ईश्वराच्या समोर एक जीवनासाठी शुभ संकल्प सुद्धा घेतलेला आहे. आणि याच बिदालमधली अनेक छोटे छोटे बालकलाकार यांनी सर्वांनी मिळून सुंदर असा शिवाच्या समोर शिवाची स्तुती, शिवाचं तांडव नृत्य आणि अनेक असे कलात्मक नृत्य सादर करून अनेकांचं मन आनंदित केलं आणि अनेकांना शिवाकडं नेण्याचा त्या छोट्या छोट्या कला कलाकारांनी प्रयत्न केला. तसेच या आजच्या कार्यक्रमामध्ये सध्याच निवड झालेल्या जिल्हा परिषदेच्या अलका जगदाळे यांनी सुद्धा या दर्शन सोहळ्यामध्ये येऊन उपस्थिती लावली, दर्शनाचा लाभही घेतला. बिदाल नगरीमधील एक युवा वार्ताहर आदरणीय सोनाली सोनालीताई माने यांनी सुद्धा या कार्यक्रमामध्ये खूप सुंदर रीतीनं आपला सहभाग घेतला आणि त्यांनी आपली उपस्थिती लावली, त्याबद्दल ब्रह्माकुमारी विद्यालयाच्या तर्फे त्यांचं खूप आनंदामध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला. आणि शेवट या कार्यक्रमाचा शिवाची आरती करून सर्वांच्या सुंदर टाळ्यांच्या गजरामध्ये आरती करून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. खूप सुंदर आज एक भक्तिमय वातावरण होतं, शिवमय वातावरण होतं आणि सगळ्यांच्या मनामध्ये खूप सुंदर उमंग उत्साह होता. सर्वांनी आपला सहभाग देऊन खूप सुंदर या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. ओम शांती.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.